नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय Mahasagar News.
नाही, खरं तर दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी मी आणि अजय बोरस्ते आम्ही दोघं मध्य नाशिकमधून इच्छुक होतो आणि दोघंही उमेदवारीसाठी प्रयत्न करीत होतो. तर नाशिक रोडला एक भैया बाहेती म्हणून नीलमताईंचा कार्यकर्ता होता. त्या भैया बाहेतींनी मला सांगितलं, भाऊ आपल्याला नीलमताईकडं तिकिटासाठी हे करायचं का? म्हटलं शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करायचे. तर त्यावेळेस नीलमताईकडे भैया बाहेती यांनी मला नेलं आणि त्यावेळेस भैया बाहेतीचं माझं आणि नीलमताईंचं बोलणं झालं. त्यावेळेस माझं नीलमताईंचं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं का इतके इतके पैसे द्या, मी तुम्हाला उमेदवारी आणून देते. त्या पद्धतीने काही अमाऊंट आम्ही त्यांना पोस्ट केली. पोस्ट केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य नाशिकमधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी नीलमताईंना एक दोन फोन लावले. नीलमताईंनी काही रिप्लाय दिला नाही. तर मग मी त्यांना सांगितलं, ताई असा असा विषय आहे, नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेईल आणि पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते. त्या पद्धतीने मी असेल, आमचा संदेश फुले, राजेंद्र देसाई, आम्ही तिघही तिथे गेलो आमदार निवासला मनोऱ्याला. मनोऱ्याला त्यांची गाडी आली, त्यांचा ड्रायव्हर आला, त्यातून मला त्यांनी माझे पैसे दिले, पण त्या पैशामध्ये पण काही अमाऊंट कमी दिली. अशा पद्धतीने त्यांनी माझ्याकडून हे केलं. नाही, मी पैसे दिले होते, काय त्या अमाऊंटमधून त्यांनी कमी दिले एवढं नक्की.
पाच लाख रुपये तुम्ही दिलेत असं राऊत साहेबांनी सांगितलेलं आहे. नेमकी वस्तुस्थिती काय?
नाही, मी दिले ना पैसे, सांगतो ना, शंभर टक्के पैसे दिले. आणि भैया बाहेती मध्ये होता, आमच्या मध्यस्थी होता आणि त्याच्यासमोर पैसे दिले आणि त्या देतच नव्हत्या. मग मी सांगितलं पत्रकार परिषद घेऊन मी भूमिका मांडेल, सगळे पत्रकारांना, सगळ्या महाराष्ट्राला कळेल. त्यावेळेस त्यांनी मला बोलवलं. मी आता संदेश फुले साक्षीला आहे, देसाई साक्षीला, आम्ही तिघही गेलो आणि त्यावेळेस आचारसंहिता होती. आचारसंहितेमध्ये ते पैसे काही अमाऊंट कमी दिले आणि पैसे बाकीचे रिटर्न दिले त्यांनी.
आपण नाशिकचे महापौर पण होतात, जिल्हा प्रमुख पैसे घेतले अशी माहिती आहे.
नाही, मुळात एक सांगतो, मी शिवसेनेचा शहर प्रमुख सात वर्ष होतो, सात वर्ष जिल्हा प्रमुख होतो, उपमहापौर होतो, महापौर होतो. पण शिवसेना प्रमुख असेल का उद्धव साहेबांनी, उद्धव साहेब असेल, कधी माझ्याकडून पदासाठी एक रुपया सुद्धा मागितलेला नाही.
फक्त त्यांनी एवढं बघितलं का एक कार्य चांगलं काम करतो, चांगलं डॅशिंग कार्यकर्ता आहे, म्हणून त्यांनी मला सतत ही पदं देत गेले. आणि माझ्यावर म्हणजे शिवसेनेमध्ये एवढं मला जे दिलं ते भरभरून उद्धव साहेबांनी आणि बाळासाहेबांनी दिलेलं आहे. कधी माझ्याकडून नया पैसा सुद्धा घेतला नाही त्यांनी. पण नक्की सांगतो, विधानसभेच्या निवडणुकीत ह्या बाईंनी माझ्याकडून पैसे घेतले. माझ्यासारख्या अशा राज्यामध्ये अनेक प्रसंग आहेत, अनेक कार्यकर्ते पुढे येतील आणि सांगतील का या बाईंनी काय काय केलेलं आहे. आपण पुण्याचं पण अशोक हरणारा जो गटनेता होता त्याचं सुद्धा ऐकलं, त्याच्यावर सुद्धा त्याच्याकडून सुद्धा अशाच प्रकारे पैसे वसूल केलेले. म्हणून या ठिकाणी सांगतो का, मुळात त्यांनी जी जो विषय मांडला दिल्लीत तो विषय मांडण्याचं व्यासपीठ नव्हतं, ते मराठी साहित्य संमेलन होतं. तिथं मराठी साहित्याविषयी आपली भूमिका मांडायला पाहिजे होती, ती भूमिका त्या बाईला मांडता येत नाही आणि खरोखर त्या बाईची क्यू येते आम्हाला.
पण या सगळ्या पार्श्वभूमी आहे.
अनेक नेते पुढे येतील, महाराष्ट्रातले अनेक नेते पुढे येतील. पैशाच्या व्यवहाराशिवाय ही बाई पुढे पुढे कार्यकर्त्यांना न्याय द्यायची नाही, हे एवढं सत्य आहे.
शिवसेनेचे नेते, उद्धव ठाकरे आणि नीलम गोऱ्हे आणि मधल्यामध्ये हे सगळे उद्योग करायचे असा काही नेत्यांचा आरोप आहे.
नाही, मला तर मला तर मातोश्रीचे दरवाजे कायम खुले. लहानपणापासून मला त्रेचाळीस वर्ष झाले मी शिवसेनेत काम करतोय. बाळासाहेबांबरोबर काम केलेलं, उद्धव साहेबांबरोबर पण काम करतोय मी. पण एक सांगतो, मला मातोश्रीचे दरवाजे कायम खुले. पण काही कार्यकर्ते बिचारे असे नवीन नवीन आलेले आणि त्यांना काही अपेक्षा असतं प पद वगैरे सत्तेत जाण्याचं, तर त्यावेळेस जी ही बाई ज्या ज्या ठिकाणी संपर्क नेता होती त्या ठिकाणी अशी अवस्था झालेली का मातोश्रीपर्यंत ही बाई कार्यकर्त्यांना पोहोचून द्यायची नाही.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.